मी सातत्यानं 2 वर्षांपासून जेव्हा manoj jarange patil हे 28 ऑगस्ट 2023ला अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले आणि 4 दिवसांनी नंतर पोलिसांचा लाठीचार्ज झाला, मलाही तेव्हा पहिल्यांदा manoj jarange patil हे नाव कळलं, जसं राज्यातल्या बहुतेकांना कळलं. आणि नंतर मग manoj jarange patil अंतरवाली सराटीतच तिथेच ठिय्या मांडून आपलं त्यांनी आमरण उपोषण 14 दिवस लांबवलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांना भेटले आणि त्यांनी त्यांचं उपोषण त्यांना मागे घ्यायला लावलं, लिंबू पाणी दिलं, उपोषण त्यांनी सोडलं. पण त्याचबरोबर एकनाथ शिंदेंनीच मुख्यमंत्री म्हणून जुलै 2023ला जेव्हा शिवबा संघटनेकडनं manoj jarange patil, प्रदीप सोळंके ही मंडळी निवेदन घेऊन त्यांच्याकडे आली होती, काय होतं त्या निवेदनामध्ये? त्या निवेदनामध्ये शिवबाच्या जे manoj jarange पाटलांनी एकनाथ शिंदे यांना जुलै 2023मध्ये दिलं होतं पावसाळी अधिवेशनादरम्यान मुंबईत, त्यामध्ये म्हटलं होतं की मराठवाड्यातले मराठे हे कुणबी आहेत, हैदराबाद गॅझेटियर जर का तुम्ही लागू केलं तर आमच्या कुणबी नोंदी ह्या व्हॅलिडेट होतात. म्हणजे काय, सापडलेल्या नोंदींना आणि आम्ही सांगतोय तसं प्रतिज्ञापत्र तुम्ही घेतलीत तर हैदराबाद गॅझेटियर लागू केलं तर आम्हाला कुणबी किंवा मराठा कुणबी, कुणबी मराठा अशी प्रमाणपत्र मिळू शकतात, आम्हाला ओबीसीचं आरक्षण मिळतंय. तर त्या दृष्टीनं तुम्ही बघा आणि नोंदी शोधण्याचा कार्यक्रम सुरू करा. आणि मग त्यासाठी तेव्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी तेव्हा नितीन करीर साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती नेमली की खरंच काय असं हे म्हणतायत ते आहे का? त्यांचा अहवाल काय आलाच नाही महिनाभरात. manoj jarange patil लगेच उपोषणाला बसले 28 ऑगस्टला. वाट बघितली त्यांनी 2 महिने, काय होत नाही, ते बसले, 1.5 महिना वाट बघितली आणि उपोषणाला बसले. आणि चौथ्या दिवशी लाठीचार्ज झाल्यावरती या संपूर्ण प्रकरणाला वेगळं वळण लागलं. दरम्यानच्या काळात नितीन करीर साहेब गेले, त्यांच्या ठिकाणी त्या समितीचे अध्यक्ष म्हणून राजकुमार देवडा हे दुसरे अतिरिक्त मुख्य सचिव आले, ती समिती त्या नावानं ओळखली गेली. नंतर मग जेव्हा उपोषण सोडलं 14 दिवसांचं, तेव्हा अंतरवाली सराटीतलं एकनाथ शिंदेंनी त्यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती नेमतो आहे आणि त्या समितीला स्टाफ म्हणजेच अधिकारी वर्ग देतो आहे आणि तिची कार्यकक्षा ही मराठवाड्यात जाऊन त्यांनी कुणबी नोंदी शोधाव्यात अशी करतो. आणि मग तसं केलं त्यांनी. मराठवाड्यातले जे सध्याचे 8 जिल्हे आहेत, जे निजामाच्या काळात 5च जिल्हे होते, पण आता महाराष्ट्रात आल्यावर 1 मे 1960ला मुंबई प्रांतातून आले. थेट निजामाच्या हैदराबाद स्टेटमधून मराठवाडा महाराष्ट्रात आला नाही. आधी तो हैदराबाद स्टेट जेव्हा भारतात स्वातंत्र्यप्राप्तीनंतर विलीन झालं त्यानंतर ते मुंबई प्रांतात गेले, तिथे साधारणतः 20 एक वर्ष राहिले आणि त्यानंतर 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, तेव्हा मराठवाडा हा महाराष्ट्रात आला आणि तिथं मग मराठवाड्यातले जे 5 जिल्हे होते ते 5च्या 8 झाले. 3 नवे जिल्हे आले, म्हणजे उस्मानाबाद जे आजचं धाराशिव आहे त्यातनं लातूर, परभणीतनं हिंगोली आणि औरंगाबाद जे आजचं छत्रपती संभाजीनगर आहे त्यातून जालना. तर असे 5च्या 8 जिल्हे झाले आणि या 8 जिल्ह्यांमधल्या नोंदी ह्या तपासाला सुरुवात झाली. manoj jarange patil हुशार, त्यांच्या लक्षात आलंय सरकार झुकलंय, मग ते मागणी रेटत बसले. एकनाथ शिंदेंनी मग काय केलं की मनोज जरांगे पाटलांना शब्द दिला की राज्यभर आम्ही कार्यकक्षा करतो न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीची, आणि राज्यातल्या 36ही जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आम्ही नोंदी शोधण्याचा धडक कार्यक्रम राबवतो, आणि त्यासाठी त्यांनी तसा आदेशही काढला. तेव्हा न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती हिची कार्यकक्षा आज राज्यभर आहे. पण मूळ मागणी काय होती? हैदराबाद गॅझेटियरची होती. मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी हे तुम्ही करू शकता, त्यासाठी नोंदी ज्यांच्याकडे आहेत तसं तुम्ही करा. आणि आपल्याकडे जो 24 जुलै 2017चा GR आहे, आदेश आहे, शासन निर्णय आहे, त्यामध्ये म्हटलेलंच आहे की ज्यांची 3 पिढ्यांची वंशावळी कुणबी नोंदीनुसार जुळत असेल त्यांना कुणबी प्रमाणपत्र देता येतं आणि ते सर्वत्र आहे. आत्ता महाराष्ट्रामध्ये सचिन 47 प्रकारचे कुणबी आहेत, 47 ते 48. त्यामधले डॉमिनंट आहेत तिरळे, घाटोळे, झाडे, धनोजे, खैरे, बावणे. पण 47 ते 48 प्रकारचे कुणबी आहेत. अनेक ठिकाणी म कु कु म कु म्हणजेच कुणबी अशा नोंदी असल्यामुळे त्यामध्ये म्हणून मग सरकारी कागदपत्रांमध्ये अरे इथं तर मग कु आहे, मग कुणबी कसं देणार, तर नाही मराठा कुणबी द्या. अरे इथं तर कुम आहे, मग कुणबी कसं देणार, तर ठीक आहे मग तिथे कुणबी मराठा द्या, आणि कु आहे तिथे कुणबी द्या, असा तो प्रकार आहे. आता हैदराबाद गॅझेटियर हा जो विषय आहे, हा विरोधक असतील, अभ्यासक असतील, हे सांगतायत की हे काही टिकणार नाही आहे, यातनं काही फायदा नाही आहे. पण मला असं वाटतं की काल जर का खरंच हैदराबाद गॅझेटियर हे लागू केलं आणि ते काल GR काढून लागू केलेलं आहे, त्यामध्ये पद्धतीसुद्धा दिलेली आहे, त्यानुसार खूप मोठ्या प्रमाणात मराठवाड्यामध्ये मराठ्यांचं ओबीसीकरण किंवा कुणबीकरण होण्यास चालना मिळणार आहे.